ओम शांती. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संगमयुगात नम्बरवन पूज्य बनण्याची अलौकिक विधी. बाप दादा आज अनादी शालिग्राम आणि आदी ब्राह्मणांना पाहत आहेत. तुम्ही शालिग्राम रूपातही परमपूज्य आहात आणि ब्राह्मण सो देवता स्वरूपातही गायन व पूजन योग्य आहात. अनादी बापाची पूजा फक्त निराकार रूपातच होते, पण ब्रह्मासहित ब्राह्मण मुलांची पूजा निराकार आणि साकार दोन्ही रूपात होते. म्हणून बाबा मुलांना डबल रूपाने महान मानतात. प्रत्येक ब्राह्मण आत्म्यामध्ये कोणती ना कोणती विशेषता भरलेली आहे. शेवटचा लास्ट दाना पण विशेष आहे, म्हणूनच बापाची त्याच्यावर नजर पडली. बापाला जाणण्याची दिव्य दृष्टीही विशेषता प्रत्येकामध्ये आहे. कोणी आपली विशेषता कार्यात लावतात तर त्यांची विशेषता वाढत जाते. काही मुलांमध्ये सेवेमध्ये यश मिळाले की मीपणा येतो आणि सेवा खंडित होते. पूज्य बनण्याचे संस्कारही आत्तापासूनच भरायचे आहे. द्वापरपासून पूजन होते, म्हणजे धूप जाळणे, हार घालणे, आरती करणे, कीर्तन करणे, तिलक लावणे. संगमयुगात पूज्य म्हणजे नेहमी मनापासून त्या आत्म्यांसाठी स्नेहाची आरती करणे, त्यांच्याकडून काय काय प्राप्त झाले त्याचे कीर्तन करत राहणे, नेहमी त्यांच्यासाठी शुभभावनाची धूप वा दीपक जाळणे, त्या आत्म्यांसारखे आपणही बापावर बलिहार जावे हा उमंग येणे. अशा आत्मा नेहमी स्मृती स्वरूपच्या तिलक लावलेला असतात. भक्तिमार्गात पूज्य बनण्यापेक्षा आताची श्रेष्ठ पूजा आहे. भक्तिमार्गामध्ये थोड्या वेळासाठीही मंदिरात मूर्तीच्या समोर गेले तरीही शांती, शक्ती, खुशीचा अनुभव होतो. अशाच प्रकारे संगमयुगातील पूज्य आत्म्यांकडून थोडा वेळ जरी दृष्टी मिळाली तरी खुशी, शांती, उमंग, उत्साह, शक्तीचा अनुभव होतो.
अशा पूज्य आत्मा नंबर वन विशेष आत्मा आहेत. ब्रह्मा बाबांची आत्मा नंबर वन संगमयुगी पूज्य, सो भविष्यातही नंबर वन पूज्य बनते. शेवटच्या जन्मापर्यंत ही ब्राह्मण आत्म्यांचे श्रेष्ठ नाव, श्रेष्ठ कर्म प्रसिद्ध आहे. ब्राह्मण जीवनाची विशेषता आहे मेहनत कमी आणि प्राप्ती जास्त. कारण जिथे प्रेम आहे तिथे मेहनत नाही. ब्रह्माबाबांच्या विशेषता पहा आणि वर्णन करा. सगळ्यात मोठा आणि सगळ्यात सुंदर बाप आहे, तर बापाशिवाय कोणतीही वस्तू किंवा व्यक्ती आकर्षित करू शकणार नाही. बाबा मिळाला, सगळं मिळालं, काही अप्राप्ती नाही. लौकिक परिवारात राहत असताना लौकिकला अलौकिकमध्ये परिवर्तन करा, कारण अलौकिक संबंध सुख देणारा आहे. आता सुखदाताचे मुलं सुखस्वरूप बनले. अलौकिक ब्राह्मणांचा परिवार पहिला नंबर आहे. देवता पण दुसऱ्या नंबरवर येतात. भविष्यही वर्तमान भाग्याच्या हिशोबाने मिळते. लौकिक संबंधातही बुद्धीचा निर्णय योग्य राहण्यासाठी अलौकिक शक्तिशाली स्थितीमध्ये राहून निर्णय करा. जुन्या आठवणींची स्मृती ठेवू नका. अशाने जुने संस्कारही प्रगट होतात. लौकिक वृत्ती विसरून आत्मा समजून निर्णय घ्या. यालाच म्हणतात विकर्माजीतचे तख्त. ओम शांती.